नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मोगऱ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणकोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही इथे पाहू शकता या माझ्या छोट्याशा मोगऱ्याच्या रोपावरती देखील या खताच्या वापरामुळे भरपूर अशा कळ्या ह्या लागलेल्या आहेत. मोगऱ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असतेच, पण त्याचबरोबर झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. झाडावरती जेव्हा अशा कळ्या फुले येतात तेव्हा फुले उमलल्यानंतर ती सुकेपर्यंत झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही काढून टाकावी. त्यानंतर झाडावरती एकदा फुले येऊन गेल्यानंतर झाडाची ही छाटणी करणे हे देखील तितकेच आवश्यक असते. झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या वरच्या बाजूने दोन ते तीन इंच ह्या कट कराव्या, त्यामुळे झाडावरती आणखी नवीन फांद्या ह्या तयार होतात आणि ह्या नवीन फांद्यावरतीच अशा प्रकारे ही भरपूर फुलेही लागत राहतात. जुन्या फांदीवरती फुलेही कधीही लागत नाही. तर आज आपण जे खत तयार करणार आहोत तर त्यासाठी आज आपण या कांद्याच्या सालींचा वापर हा करणार आहोत. कांद्याच्या साली ह्या झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण झाडांना कळ्या फुले येण्यासाठी जे आवश्यक घटक असतात ते या सालीमध्ये हे जास्त प्रमाणामध्ये असतातच. पण त्याचबरोबर झाडावरती ज्या कळ्या लागतात त्या मोठ्या आकाराच्या होण्यासाठी, उमललेली फुले मोठ्या आकाराची होण्यासाठी या कांद्याच्या साली ह्या अतिशय उपयुक्त अशा आहेत. त्याचबरोबर या साली ह्या खत म्हणून जसे काम करतात तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आता त्यानंतर आपण ही जी दुसरी वस्तू घेतलेली आहे ती म्हणजे ही वापरलेली चहा पावडर आहे. चहा पावडरमध्ये देखील हे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम यासारखे घटक हे मुबलक असतात, त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडांना कळ्या फुले येण्यासाठी देखील याचा चांगला फायदा होतो. मात्र जेव्हा तुम्ही ही वापरलेली चहा पावडर झाडांसाठी खत म्हणून वापरता तेव्हा ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा हा वापर करावा. तुम्ही याच्याऐवजी ही जी ताजी चहा पावडर आहे त्याचा देखील हा वापर करू शकता. आता ह्या दोन्ही ज्या वस्तू आहेत त्या दोन दिवसासाठी हे आपल्याला पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून याच्यातील सर्व जी पोषक तत्वे आहेत ते पाण्यामध्येही उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजत ठेवून एखाद्या सावलीच्या ठिकाणी हे झाकून ठेवायचे, उन्हामध्ये हे ठेवायचे नाही.
दोन दिवसानंतर तुम्हाला अशा प्रकारे हे पाण्याचा रंग हा बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा जाळीदार कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर देखील त्याचा वापर हा डायरेक्ट झाडांना तसाच न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा आपल्याला झाडांसाठी खत म्हणून करायचा आहे. गाळल्यानंतर ह्या ज्या कांद्याच्या साली चहा पावडर आहे ती फेकून न देता त्याच्यामध्ये अजून एकदा पाणी मिक्स करून त्याचा खत म्हणून तुम्ही वापर हा करू शकता किंवा झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये देखील त्याचे छान असे हे खत तयार होते. त्यानंतर कुंडीतील जी माती आहे ती देखील हलवून अधूनमधून ही मोकळी करावी, त्यामुळे माती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढत राहतात. झाडाला पाणी देताना कुंडीतील मातीमध्ये हा नेहमी ओलावा राहील इतपत आता उन्हाळ्यामध्ये या झाडाला पाणी देणे हे गरजेचे असते. त्याचबरोबर मोगऱ्याच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक आहे. म्हणजे दिवसभरामध्ये एक पाच ते सहा तास एवढे ऊन हे मोगऱ्याच्या झाडाला जर मिळाले तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी देखील ही मदत होणार आहे. त्यानंतर त्यानंतर मोगऱ्याच्या झाडाला देण्यासाठी आपण या शेणखतापासून तयार केलेल्या ह्या लिक्विड खताचा देखील हा वापर करणार आहोत. हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत किंवा ज्या शेणी आहेत त्या दोन दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आणि हे जे तयार झालेले पाणी आहे याचा आपल्याला खत म्हणून हा वापर करायचा आहे. शेणखतामध्ये देखील हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे याच्या वापरामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होते. झाडावरती नवीन फुटवे येण्यासाठी, पानांचा आकार मोठा होण्यासाठी हे खत अतिशय उपयुक्त असे आहे. तर अशा प्रकारे कांद्याच्या साली चहा पावडरपासून तयार केलेले खत आणि हे शेणखतापासून तयार केलेले लिक्विड खत घेऊन त्याच्यामध्ये जेवढे खत तयार होईल तेवढे अजून तितकेच पाणी मिक्स करून हे खत तयार करून आपण मोगऱ्याच्या झाडाला हे द्यायचे आहे. छोट्या झाडासाठी एक मग आणि मोठे झाड असेल तर दीड ते दोन मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी या खताचा वापर तुम्ही या मोगऱ्याच्या झाडाला केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या आणि फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाणार आहे. तर कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.